ह्याच्यातली सगळ्यात मुख्य अडचण नीट लक्षात घ्या की सगळ्या राजकीय पक्षांच्या दृष्टीने एक गहन प्रश्न आहे की आत्ता ओबीसीचं जे आरक्षण आहे ते एकोणीस टक्के आहे आणि व्ही जे एन टीचं अकरा टक्के आहे आणि एस बी सी तीन आहे. ह्याच्यामध्ये सोळा टक्के आरक्षणाची जी वाढ झालेली आहे. आज काय आहे की एखाद्या माणसाने चार गुंठे वीस वर्षापूर्वी जागा जास्त घेतली, तो आज सोडतो का ताबा? तर नाही सोडत. हे आरक्षण तुम्हाला रिड्यूस करावं लागेल कायदेशीर, म्हणजे सरळ आणि सोपा मार्ग आहे. रिड्यूस करायचं असेल तर साडेपाचशे आणि बाहेरच्या जवळपास दीडशे, सातशे जातींचा विरोध कोणता राजकीय पक्ष घेईल? त्याचे घरदारं लोक तोडून टाकतील. त्यामुळं हा जो प्रश्न ज्यांनी जटिल केला तो जटिल प्रश्न त्यांनी सोडवायचा आहे, तर त्याच्याऐवजी ते लोकांवर सोडत आहेत. हा खरा गंभीर प्रश्न आहे. त्याच्यात ओबीसीच्या आतल्या सगळ्या जातींना एका बाजूला सारून मराठ्यांना जर आरक्षण तुम्हाला ओबीसीच्या आत द्यायचं असेल तर मराठा समाजाची पॉप्युलेशन आहे अठ्ठावीस टक्के आणि कुणबीची आहे नऊ टक्के, अठ्ठावीस नऊ सदोतीस, त्याला मिनिमम एकोणीस टक्के आरक्षण हे ओबीसीच्या पन्नास टक्केच्या कोट्यात मिळालं पाहिजे आणि ते एवढं सोपं नाही.